हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात मित्रांनो तुम्ही? I hope की तुम्ही मस्त असाल, मजेत असाल आणि माझे व्हिडिओ पाहत असाल. तर मी देखील मस्त आहे, मजेत आहे. फक्त आता एक बातमी जी व्हायरल होते सोशल मीडियावर, न्यूज चॅनलवर, तर त्या बाबतीत मी तुमच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्ही ऐकलंच असेल, अल्लू अर्जुन म्हणजेच पुष्पा सिनेमाचा स्टार पुष्पा सिनेमाचा स्टार अल्लू अर्जुन याला पोलिसांनी अटक केलेली आहे. त्याला केलेल्या अटकेनंतर अल्लू अर्जुनच्या चाहत्यांना मोठा धक्काच बसलेला आहे. नेमकं अल्लू अर्जुनला अटक करण्यात का आली, त्याला अटक करण्याचं कारण काय आणि त्याचं पुष्पा सिनेमाशी काय कनेक्शन आहे, हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि मला कमेंट करून नक्कीच सांगा, पुष्पा सिनेमा तुम्ही पाहिला का आणि तो तुम्हाला आवडला का नाही. मी देखील पुष्पा सिनेमा पाहिला आणि मला तो प्रचंड आवडलेला आहे. तुम्ही देखील अल्लू अर्जुनचे फॅन आहात का, हे देखील मला कमेंट करून सांगा. तर जास्त वेळ वाया न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. मात्र अल्लू अर्जुनला जे अटक करण्यात आली त्याचं मला फार वाईट वाटलेलं आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर मला ह्या व्हिडिओच्या प्रतिक्रिया देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अल्लू अर्जुनचा पुष्पा टू हा सिनेमा अख्ख्या देशभरात धुमाकूळ गाजवतोय. पुष्पा एकच्या नंतर तीन वर्षापासून त्याचे चाहते ह्या सिनेमाची वाट पाहत होते. साहजिकच पिक्चर रिलीज झाल्यानंतर चाहत्यांची प्रचंड गर्दी झालेली आहे आणि प्रीमियर प्रीमियर शोचं तर काही विचारूच नका. चित चित्रपट रिलीज होण्याच्या काही तासा अगोदर तो पाहायला मिळेल म्हणून चित्रपटगृहाबाहेर चाहत्यांचा प्र, प्रचंड महापूर कोसळला होता. असाच एक पूर हैदराबादच्या संध्या सत्तर एम एम चित्रपटगृहाबाहेर देखील कोसळलेला होता. तर हैदराबादमध्ये संध्या सत्तर एम एम हे चित्रपटगृह आहे आणि ह्या चित्रपटगृहामध्ये देखील चार डिसेंबरला प्रीमियर शो होता पुष्पा टूचा आणि पुष्पा सिनेमा रिलीज होण्या अगोदर तो आपल्याला पाहायला मिळणार ह्यासाठी चाहत्यांनी प्रचंड गर्दी केलेली होती. या चार डिसेंबरला या चित्रपटगृहात पुष्पा टूचा प्रीमियर शो होता. हजारो चाहते या सिनेमाचा प्रीमियर शो बघायला गर्दी करत जमले होते. याच गर्दीत दिलसुख नगरमधून आलेलं एक कुटुंब देखील होतं. या कुटुंबात एकोणचाळीस वर्षाच्या रेवती, पती भास्कर, नऊ वर्षाचा मुलगा श्रीतेज आणि सात वर्षाची लेक सान्वी देखील होते. हे देखील ह्या चित्रपटाचा प्रीमियर शो पाहायला आले होते. अल्लू अर्जुनचे प्रचंड चाहते हे चिमुरडे हा प्रीमियर शो बघायचाच म्हणून आई वडिलांकडे हट्ट करून येथे आलेले होते. म्हणूनच गर्दीतून वाट सारत आई वडील ह्या चिमुरड्यांना घेऊन तर आले, पण हीच गर्दी त्यांचा काळ ठरणार याची जराही कल्पना या कुटुंबाला नव्हती. अशातच अल्लू अर्जुनने या प्रीमियर शोला सरप्राईज एंट्री केली. तर ह्याची कुठलीही कल्पना नव्हती कोणालाच की अल्लू अर्जुन या प्रीमियर शोला येणार आहे. आणि ही जी बातमी आहे संपूर्ण हैदराबादमध्ये वाऱ्यासारखी पसरली. आणि आतापर्यंत ज्या हिरोला आपण पडद्यावर पाहिलं त्या हिरोला आपण आता समोर पाहणार, आपल्याला ते भेटणार म्हणून लोक अक्षरशः चवताळली. अल्लू अर्जुनच्या दिशेने प्रचंड गर्दी धावत गेली. लोक सम सर्व लोक एकमेकांना ढकलाढकली, चेंगराचेंगरी करत होते, अल्लू अर्जुनच्या दिशेने धावत होते. या चित्रपटगृहाबाहेर चेंगराचेंगरीचा प्रसंग सुरू झाला. गर्दी नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी प्रचंड प्रयत्न केला. त्यांची धावाधाव अधिकाधिक वाढली. त्यातच काही लोक जमिनीवर पडले तर काही लोक त्यांच्यावर पाय ठेवून पळू लागले. या गर्दीतच रेवती व तिचा नऊ वर्षाचा श्रीतेज अडकला. लोक त्यांच्या अंगावर पाय ठेवून त्यांना तुडवत पळत होते. त्यामुळे हे माय लेकरं प्रचंड जखमी झाले. दुसरीकडे भास्कर आपल्या लेकीबरोबर बायको व मुलाला शोधत होते, परंतु हे दोघं मायलेक जमिनीवर अर्धमेल्या अवस्थेत पडून होते व मृत्यूशी झुंज देत होते. काही लोकांचे लक्ष काही लोकांचे लक्ष जाताच त्यांना दुर्गानगरच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. तेथे रेवतीला थेट मृत घोषित करण्यात आले. तसेच श्रीतेजला गंभीर दुखापत झाल्याचे सांगण्यात आले. या सगळ्यामध्ये दोन्ही लेकरांनी आपली माय कायमची गमावली. या दोन्ही लेकरांच्या डोक्यावरनं मायेचा पदर अलगद सरकला आणि हाच प्रीमियर शो ह्या कुटुंबासाठी काळ ठरला. घटनेमुळे पुष्पा टूच्या टीमवर प्रचंड टीका होत आहे आणि अल्लू अर्जुन कोणतीही पूर्वसूचना न देता तेथे पोचला म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली. अल्लू अर्जुनच्या झालेल्या अटकेवर तुम्हाला काय वाटते हे मला कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? ह्या सगळा जो प्रकार घडला, ही सगळी जी सिच्युएशन होती, ह्यामध्ये कोणाची चूक आहे? त्या कुटुंबाला अशी असं स्वप्नात देखील वाटलं नव्हतं की हा प्रीमियर शो बघायला जाणार आणि आपलं कुटुंब उद्ध्वस्त होणार. त्या दोन चिमुरड्याच्या डोक्यावरनं आई आईची सावली हरपणार. तर मित्रांनो, खूपच धक्कादायक बातमी आहे, खूपच दुःखाची बातमी आहे आणि तो मुलगा आज ना उद्या लवकरच बरा व्हावा ही ईश्वरचरणी प्रार्थना आणि त्याच्या मातेला देव शांती देवो, तिच्या आत्म्याला शांती लाभो ही देखील ईश्वरचरणी प्रार्थना. तर मित्रांनो, माझ्या या व्हिडिओबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मला कमेंट करून सांगा. आणि अल्लू अर्जुनला अटक दा झाली आणि आता ते बाहेर देखील आले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते देखील मला कमेंट करून सांगा आणि जायच्या आधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझा आवाज थोडा खराब आहे, खराब झाला आहे ॲक्च्युली, माझी तब्येत खराब आहे, पण तरीही माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी मी उठले, स्क्रिप्ट बनवली आणि व्हिडिओ बनवला. तर मित्रांनो, असं असतं आमचं यूट्यूबर्सचं आयुष्य. आम्हाला काही होऊ, कुठलीही सिच्युएशन असो, आम्हाला स्क्रिप्ट बनवायचीच आहे आणि तुमच्यासमोर मोबाईलसमोर यायचंच आहे, कारण आमच्या फॅमिलीसाठी. तर मित्रांनो, अशीच मदत करत राहा, असाच सपोर्ट करा. जायच्या आधी चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन नवीन माहिती असलेला. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, नमस्कार.